काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची किंमत सांगायला 1.75 लाख रुपये, पण ते जोडीदार आहेत आपले दाडचे, संगमनेरचे.
धाडचे, संगमनेर.
1,51,000 रुपये आपण त्यांना बैल दिलेली शेती कामासाठी.
शेती कामासाठी बैल चालवलेत. पहिल्यांदा आले इकडं बेल्हे बैल बाजारात का कायम येता? कायम येता. तुमचं गाव कोणतं?
पारगाव.
पारगाव. तुमच्याकडे कोणते कोणते बैल असतात?
सगळे असतात, khillar, म्हैसूर सगळे जातीचे असतात.
म्हणजे शर्यतीसाठी सुद्धा आणि तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या दादांचा आपण मोबाईल नंबर घेतोय.
हा, शर्यतीसाठी, शेतीसाठी.
तुम्हाला जर शेती कामासाठी किंवा शर्यतीसाठी जर बैल पाहिजे असतील तर तुम्हाला योग्य दरात उत्तम क्वालिटीचे बैल मिळून जातील. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिनेश बबन कुमकर,
हा, मोबाईल नंबर.
9623423358.
तर हे दादा संगमनेरवरून बेल्हे गावामध्ये शेती कामासाठी बैल नेण्यासाठी आले. ते एकदम छान क्वालिटीचे बैल घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय बबन गाव पारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 73878144.
तर शेतकरी बंधूंनो, नक्कीच तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता.
हो, दाजी, धरा हातात बैल. यांच्या हातात द्या. वाडा इकडे शूटिंग काढू द्या.
काय किंमत सांगितली जोडीची?
त्या जोडीची सांगायला 1.75 लाख आहे.
1.75 लाख. लय सजवले त्यांना.
जाऊ दे.
आवताची बोली का?
हा, सगळ्या कामाची.
फायनल किती होतील?
1.51 ला.
1.51 ला.
थांबा, आता बंद करा व्हिडिओ.